मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये खास आवर्जून उपस्थित झालेले आहेत भारतीय जनता पक्षाचे सातपूर मंडल अध्यक्ष श्रीयुत भगवान भाऊ काकड. भगवान भाऊ, आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून आभार. गेल्या सहा महिन्यांपासून विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण अत्यंत व्यस्त होतात, कारण संघटनात्मक जबाबदारी आपल्याकडे होती. सांगायला आनंद वाटेल की आमदार सौ सीमाताई हिरे यांचा विजय झाला. ऐंशी हजार मतांनी सीमाताई विजयी झाल्या आणि यामध्ये प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे आणि मला वाटतं यामध्ये तुमचा स्वतःचा सातपूर मंडल अध्यक्ष म्हणून अत्यंत महत्त्वाचा सहभाग राहिलेला आहे. निवडणुकीचा काय अनुभव होता त्या दरम्यानचा?
ज्यावेळेस विधानसभा निवडणुका लागल्या त्यानंतर कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांना पक्षाने त्यांची मागील कामाची पावती म्हणून त्यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आणि ती उमेदवारी दिल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनाने प्रचार केला आणि त्यावेळेस प्रचारामध्ये आम्हाला जे ताईंनी जे विकासाचे कामं सातपूर भागामध्ये केलेले होते, सातपूर पोलीस स्टेशनचे नूतन इमारत असो का सातपूर गावातील भव्य असा बसस्टँड असो का अशोकनगर येथील भाजी मार्केटचा भव्य असा डोम असो आणि इतर भागामध्ये लोकांना केलेले विविध असे सभा मंडप असो, महिलांचा खास करून जी ग्रीन जिम जिम खास महिलांसाठी होती का महिलांना बाहेर न जाता त्यांच्या परिसरामध्येच व्यायामासाठी साई उपलब्ध व्हावा म्हणून त्या ताईंनी त्यांच्या आमदार निधीतून ग्रीन जिम जी उपलब्ध करून दिली. अशा महिलांचा आम्हाला खूप खूप असा प्रतिसाद मिळाला आणि अशा महिला भगिनींनी खूप असं प्रचंड मतदान कमळाला करून आपल्या सीमाताईंना निवडून आणलं.
सन्मान्य निवडणुकीच्या पहिल्याच टप्प्यामध्ये एक नारी सबपे भारी अशा पद्धतीने स्लोगन दिलं होतं आणि संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान मतदारांमध्ये, महिलांमध्ये तो चर्चेचा विषय आला, एक नारी सबपे भारी.
आणि ते खरोखर आहे का आपल्या भारताच्या इतिहासामध्ये, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये महिलेला खूप असं मानाचं स्थान आहे आणि झाशीची राणी, त्यानंतर ज्या देशाच्या राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू आणि त्यानंतर अशा महिलांना विविध अशा भारतीय आपल्या देशामध्ये विविध पदावर अशा त्या कार्यरत आहेत, त्या पदावर त्या तसंच त्याचाच वारसा हे आपल्या मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सी सौ सीमाताई महेश हिरे यांना लाभला आणि त्यांनी त्यांच्या एक महिला जरी असून महिलाचं त्यांच्यावरती कोणत्या असं ब दडपण येऊन न देता त्यांनी मतदारसंघामध्ये भरीव असं विकासाचं काम केलं. आणि प्रत्येक पक्षामध्ये दुसरे पण इच्छुक असतात, प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा कार्यकर्त्याला हक्क असतो, तसं त्यांनी पण उमेदवारी मागितलीच होती. पण उमेदवारी मागताना सगळ्यांना पक्ष उमेदवारी देऊ शकत नाही, उमेदवारी फक्त हे कोणीतरी एकालाच मिळते आणि पक्षांनी त्यांच्या कामाकडे बघून केलेला विकास काम बघून त्यांनी त्यांना उमेदवारी दिली.
ओके, उमेदवारी दिली, ताई निवडून आल्या.
तुमच्या अंगावर, सर्वांच्या अंगावर, भारतीय जनता पक्षाच्या आणि महायुतीच्या अंगावर गुलाल उधळला. हा गुलाल उधळल्यानंतर या विजयामध्ये रममाण न होता तुम्ही लोकांची कामं सुरू केलेली आहेत.
मी मी पिंपळा बाहुल्याचा रहिवासी. आम्ही तिथं शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालेला. तर आमच्या पिंपळा बाहुल्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली ज्यावेळेस प्रशासकीय राजवट आली नाशिक महानगरपालिकेपासून, त्यावेळेस एक साधारणतः पिण्याची पाण्याची लाईन झाली होती. त्यानंतर पिण्याच्या पाण्याचा लाईनीचा खूप मोठा असा प्रश्न निर्माण झाला, कारण त्या अंतून गंजून गेलेल्या होत्या आणि मळे विभागात तर पिण्याच्या पाण्याची लाईन टाकलेलीच नव्हती. तर सातत्याने तर पिण्याच्या पाण्याची लाईन खराब झाली. त्याच्यात ड्रेनेज लाईन होती शेजारी, ते ड्रेनेज ज्या तुंबायची त्यावेळेस त्या तुंबण्यामुळे ते पिण्याच्या पाण्याच्या लाईनमध्ये ती एकत्र मिसळायची. त्यामुळे खूप प्रत्येक घरामध्ये असं ड्रेनेजचं पाणी जायचं आणि त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा खूप असा रहिवाशांचा गंभीर असा प्रश्न निर्माण झाला होता. त्यामुळे महिला, जे वृद्ध आणि लहान मुलांना खूप असे आजारी व्हायचे. जेव्हा आपल्या ताई निवडून आल्या त्यानंतर आम्ही त्यामध्ये रममाण न राहता विजयामध्ये आमच्या नगर माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर असो, आमच्या आमदार सीमाताई हिरे असो, यांच्या माध्यमातून मी सातत्याने या प्रश्न महा महापालिकेमध्ये आवाज उठवला, त्याला निवेदन वगैरे दिले आणि तिथे हे काम मंजूर करून घेतलं.
राधाकृष्ण नगर भागामध्ये एक ड्रेनेजचं काम चालू होतं आणि तुम्ही तिथं उभे होते. मला वाटतं तो व्हिडिओ पण मी पाहिला आहे. काय नेमकं काम होतं ते राधाकृष्ण नगरचं?
राधाकृष्ण नगर इथं कुमार चाळीमध्ये ह्या ज्या लाईनी झाल्या या पंचवीस तीस वर्षापूर्वी झालेल्या आहे. ते आपल्या सन्मानच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या ज्या भागामध्ये <clears throat> वीस पंचवीस तीस वर्षापूर्वीचे कामं झालेले ते असे एक छोटंसं रो हाऊस होतं. त्यानंतर तिथं कुटुंब वाढल्यानंतर लोकसंख्या वाढली, ती जुनी लाईन होती ती छोटी पडायला लागली, ती सातत्याने तुंबायची आणि प्रत्येक सोसायटीमध्ये एक सात घरं असायचे एक प्लॉटमध्ये, त्याच्यामुळे त्या सात घरं असो, अर्ध घरं असो, जे असेल ते त्याच्या सातत्याने असे वाद निर्माण व्हायचे का हे कोणी चोकअप काढायचे, याचे पैसे कोणी द्यायचे, काय द्यायचे. तर त्याच्यावर मार्ग म्हणून नवीन लाईन टाकण्याची हे होती. आम्ही महापालिकेला वारंवार निवेदन देऊन, स्मरणपत्र देऊन आणि आम्ही गेल्या वीस एक दिवसापूर्वी तेवीस नोव्हेंबरचा निकाल लागल्यानंतर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, विभागीय अधिकाऱ्यांना भेटलो. त्यांच्या निदर्शनास दिली गंभीर समस्या की तातडीने सोडवली पाहिजे, नाही त्याच्या आरोग्याचा गंभीर असा प्रश्न निर्माण होईल. मग त्यांनी पण सहानुभूतीपूर्वक विचार करून राधाकृष्ण नगर कुमार चाळी परिसरातील नवीन ड्रेनेजची लाईन टाकून घेतली आणि ते प्रश्न सोडवले.
आणि तुम्ही स्वतः उभं राहून ते करून घेतलं मला वाटतं.
आणि हा मग मी त्याचा पाठपुरावा केला, स्वतः उभा राहून तिथं ते ड्रेनेज लाईनीच्या कामाची व्यवस्थित होतं का नाही बघून आणि ते काम पूर्ण करून घेतलं आणि नागरिकांचा एक मोठा आरोग्याचा प्रश्न मिटला.
आणि शिंदेमळ्यामध्ये पण तुम्ही रस्त्याचं काम चालू आहे आणि त्याची देखरेख करताना दिसताय.
आपण सर्व हे काम करत असताना आपण सांगता की मला आमदार सौ सीमाताई हिरे यांचं मार्गदर्शन लाभतं, महेश हिरे यांचं मार्गदर्शन लाभतं, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर असेल, गणेश भाऊ बोलकर असेल, तर तुमचं टीमवर्क आहे, त्या टीमवर्कविषयी सांगाल?
हे आपल्या मतदारसंघातील कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे, आमचे मार्गदर्शक पाठीमागे खंबीर उभे असणारे महेश भाऊ हिरे आणि आमच्या ज्या माझ्या भगिनी ज्या माझ्या पाठीशी सातत्याने उभ्या असतात अशा माधुरीताई बोलकर यांच्या यांचे नेहमी मला मार्गदर्शन लाभतं, या पा पाठीशी उभे असता. आणि त्याचबरोबर जी भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक ताकद खूप मोठी माझ्या पाठीमागे उभी आहे, ज्यांनी माझ्या विश्वास ठेवून मला इथं मंडल अध्यक्षपदी दुसऱ्यांदा पण विराजमान केलेलं आहे, अशा आमच्या रामहरी संभेराव असो, शिवाजी अप्पा शहाणे असो, संजय राऊत असो, चिटणीस रवींद्र जोशी असो, आमचे विधानसभा प्रमुख राजेश दराडे, गौरव बोडके, निलेश जोशी आणि इतर विनोद निकम, इतर असे आमचे पूर्ण भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते का ज्यांचं नाव घेणं आता वेळाअभावी शक्य नाही, असे सगळ्यांचे मला ह्या या प्रश्नांवर आवाज उठवण्यासाठी आणि हे कामं मंजूर करण्यासाठी प्रत्येक भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांचं मला सहकार्य लाभलेलं आहे.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि आपली मनमोकळी बातचीत केली त्याबद्दल मनापासून आभार. Thank you. Sanmaan news फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.